Laxman, एखादं भजन म्हण रे.
बरं बरं आई, म्हणतो.
बरं, चालेल.
तर भावांनो, मी आज म्हणणार आहे सोमवार हा दिवस हा अभंगाचे मी दोन ओळी म्हणणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला ना तर लाईक आणि शेअर नक्की करा. सोमवार हा दिवस, सोमवार हा दिवस, सोमवार हा दिवस, सोमवार हा दिवस. शंभूदेवांचा परदोष, शंभूदेवांचा परदोष, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी. अभिषेक शंभुवरी, अभिषेक शंभुवरी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी. बेलपत्री का तांदूळ, बेलपत्री का तांदूळ, दोन्ही आणा बरोबर, दोन्ही आणा बरोबर, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी. अभिषेक शंभोवरी, अभिषेक शंभोवरी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी. तुका म्हणे शंभू भक्त, तुका म्हणे शंभू भक्त, तुका म्हणे शंभू भक्त, तुका म्हणे शंभू भक्त. त्यांचे राणे कैलासात, त्यांचे राणे कैलासात, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी. अभिषेक शंभूवरी, अभिषेक शंभूवरी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी. हर हर महादेव, हर हर शंभो. तर प्लीज भावांनो, तुम्हाला जर माझं सोमवार हा हा दिवस हा अभंग जर आवडला असला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि एक प्यारासा कमेंट करा भाऊ छानसा. हर हर महादेव.